काँग्रेस पार्टीचा मुख्य प्रवक्ता म्हणून निवड झाल्यानंतर आज मी पहिल्यांदाच सोलापूरमध्ये आलो. आल्यानंतर माझ्यासाठी अत्यंत पुण्याचं काम, जर कुठल्या मोर्चाचं स्वागत करण्याची मला संधी मिळाली तर ती मराठा आरक्षणाच्या संदर्भातल्या मोर्चाचं स्वागत करण्याची संधी मिळाली. याच्यासारखं दुसरं भाग्य या समाजात जन्माला येऊन माझं असू शकत नाही असं मी समजतो. पक्षाच्या भूमिका मांडत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची एवढंच नव्हे तर सर्व पक्षाची मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका आहे. आमची भूमिका कायद्याच्या कक्षेत ते उद्या टिकलं पाहिजे ही आहे. जर टिकलं तरच आपल्या मराठा समाजाच्या मुलांच्या लाभात आहे, नाही टिकलं तर लाभात नाही आहे.
पन्नास टक्क्याच्या आतला उल्लेख करा
दोन मिनिट
साहेब, चोपन्न लाख पुरावे मिळाले,
साहेब. एक मिनिट.
मी बोलतो.
चोपन्न लाख पुरावे मिळाले.
चोपन्न लाख एक्क्याऐंशी लाख नोंदी मिळालेले आहेत.
नाही, नोंदी मिळाल्या तेवढ्या, त्यामुळे ओबीसी मधूनच पाहिजे आम्हाला.
दोन मिनिट ऐका ऐका. दुसरी गोष्ट की कुणबी समाजाच्या कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठा अशा जवळपास चोपन्न लाख नोंदी सापडलेल्या आहेत. कदाचित त्या उद्या एक कोटीपर्यंत जातील. याचा अर्थ स्पष्ट आहे की जो पूर्वी शेती करणारा जो मराठा समाज होता तो कुणबीच होता. कुणाचं रेकॉर्ड आलंय तर कुणाचं आलं नाही. याच्या बाबतीमध्ये निश्चितपणे जी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केलेली आहे त्याच्या त्यांच्या मागणीशी आणि या त्यांनी जे कुणबी मराठा मराठा कुणबीच्या नोंदीच्या आधारावर जे आणखी आपल्याला जे काही लोकांना समाविष्ट करून घ्यायचं आहे त्याच्या संदर्भामध्ये आम्ही सर्वजण सहमत आहोत. आंदोलनाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. आंदोलन करत असताना सर्वांनी आपापलं रोडने जात असताना प्रवासामध्ये वाहन या, या दृष्टिकोनातून कुणाला काही इजा होणार नाही याची काळजी घ्यावी. कुठेही गर्दीमध्ये याच्यामध्ये ट्रॅफिक जाम होणार नाही याची काळजी घ्यावी. कायदा सुव्यवस्था भंग होणार नाही याची काळजी घ्यावी. आपल्या समाजातील मुलांच्या अंगावर कुठलेही गुन्हे पडणार नाहीत, त्यांच्या भविष्याचा कुठलीही कायदेशीर अडचण निर्माण होणार नाही हे आपणच सगळ्यांनी मिळून काळजी घ्यावी. विशेष बाब म्हणजे मला माऊली पवारांचं विशेष कौतुक करायचं आहे. या ठिकाणी अनेक मंडळी आहेत, वेगवेगळ्या राजकीय पक्षाची आहेत, परंतु त्याच्यामध्ये सर्व धर्मीय सहभागी आहेत. याच्यामध्ये आमचे धनगर समाजाचे बांधव असतील, माळी समाजाचे बांधव असतील, आमचे मुस्लिम बांधव असतील, यांनी देखील मराठा समाजाच्या या आरक्षणाच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. ही अत्यंत महाराष्ट्राच्या सामाजिक समरसतेचं अत्यंत उत्तम उदाहरण हे सोलापूर जिल्ह्यातल्या मराठा बांधवांना आणि सर्व समाज बांधवांनी घालून दिले. मी मनापासून शुभेच्छा देतो.
पन्नास टक्केच्या आत.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.